मित्रांनो, Navari mile hitral la ही मालिका झी मराठीची लोकप्रिय मालिका म्हणून ओळखली जाते. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेमध्ये लीलाच्या भूमिकेत आपल्यांना अभिनेत्री वल्लरी विराज ही दिसत आहे. वल्लरी विराज हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच अभिनेत्री वल्लरी विराज हिने मालिकेच्या शूटिंग दरम्यानचा एक व्हिडिओ तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलेला आहे. यामध्ये मालिकेचा सिरियस सीन शूट करत असताना लीलाला सतत हसायला येत होतं. पहा तर ही व्हिडिओ.
अंतराताई.
फोकस.
दरम्यान Navari mile hitral la मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिकेचा शेवटचा एपिसोड येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही Navari mile hitral la ही मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.